नमस्कार मंडळी, तर नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज एवढं सकाळ सकाळी आवरून म्हणजे आता किती वाजलेत, एक मिनिट. तर आता सकाळचे सकाळचे आठ वाजलेले आहे आणि आता आम्ही जाणार आहे गावाला, ते पण बसमध्ये आठ तासाचा प्रवास एकटी करणार मी, पहिल्यांदा एकटी जाणार आहे, ते पण आमच्या क्रिशाला घेऊन. तीन महिन्याची क्रिशा आमची. आणि आता बघू काय होतं काय नाही, एक्सपिरियन्स शेअर करेन मी तसं तुमच्यासोबत. हे बघा इकडं आमची क्रिशा तयार झालेली आहे आणि आता आम्हाला निघायचं आहे पाच मिनिटात. इकडं पप्पासोबत गप्पा मारायली, जाता जाता पप्पासोबत गप्पा मारायला लागली. इकडं अशी तयार झालेली आहे. हो काय रे बाबू, पप्पासोबत गप्पा मारतो तू, पप्पासोबत गप्पा मारतो. हो कुठं जायचं? गावाला जायचं, गावाला. हो गप्पा करायला पाहिजेत. चला मग गावाला जाऊ आपण, चला. भरलेली आहे आता, आता निघते आम्ही, लॉक लावणं चाललेलं आहे. तर आता भेटू पुढं. तर आमच्या दोघी मायलेकींचा असा प्रवास चालू झालेला होता. असं मस्त प्रवासात एक छान काकू भेटल्या, खूप चांगल्या होत्या त्या. माझ्या बाळाला असं थोडा वेळ त्यांनी सांभाळलं आणि त्याला घेतलं पण, खूप लाड करत होत्या. मस्त आहे म्हणे तुझं बाळ. आणि मग नंतर असं धाब्यावर थोडा वेळ गाडी थांबली होती, मग तिथं थोडा वेळ उतर म्हणे, पाय वगैरे तुझे मोकळे होतील. आणि तिला असं सीटवर टाकलं क्रिशाला, अशी मस्त सी क्रिशा आमची सीटवर छान अशी खेळत होती. आणि मग परत आमच्या धाब्यावरनं परत प्रवास स्टार्ट झाला आणि मग नंतर आम्ही पुढं चालतच होतो आणि मग त्या काकू नगरला उतरल्या. मग नंतर आम्हाला परत नगरवरून संभाजीनगरपर्यंत एक नवीन कां काकू मिळाल्या, त्या पण खूप चांगल्या होत्या बरं का. आणि मग आला बाबा जालना, म्हटलं फायनली आपलं आता गाव जवळ आलं आहे. आणि मग असं जालन्यामध्ये आलो आणि त्याच्यानंतर मग जालन्यापासून आम्हाला आमच्या गावापर्यंत एक सीट असं मस्त मिळालेलं होतं बरं का. आमची क्रिशा अशी सीटवर मस्त एन्जॉय करत होती. आणि मग फायनली आम्ही आमच्या गावाला उतरलो आणि हे बघा आमच्या गावाचं बस स्टँड आहे. तर कसं वाटलं कमेंट करून सांगा. आणि हे बघा इकडं आमचा बोक्या आणि माझे पप्पा आलेले होते घ्यायला. आणि आता आपल्या गावात आलो आणि गावात आल्याबरोबर असं आपली फेवरेट पाणीपुरी नाही खाल्ली म्हणल्यावर त्याचं शक्यच नाही. आल्याबरोबर म्हटलं मला आता भूक लागलेली, असं मस्त पाणीपुरीवाल्याकडे गेलो, अशी पाणीपुरी खाल्ली दोन प्लेट आणि मग घराकडं निघालो. असं रिक्षा केली आणि मग घराकडं निघालो होतो. आणि घराकडं निघाल्यावर मला मी कोणालाच सांगितलेलं नव्हतं, सरप्राईज दिलेलं होतं. असं बघितल्याबरोबर क्रिशाची दिदी पळतच आली, सगळेच पळत आले होते बरं का. आणि सगळेच बोलत होते सांगितलं नाही सांगितलं नाही, एवढा लांबचा प्रवास होता, सांगायला पाहिजे होतं. असे सगळे पळत आलेले होते आणि असं घरी पोहोचलो फायनली. मग आमच्या आई, आता आई आईच असते ना, मग आईने असं ते भाकर वगैरे आणली, तुकडा वगैरे सगळं असं ओवाळलं क्रिशाच्या मामीनी, आईनी माझ्या, आणि मग असं welcome केलं आमचा. ते पण सरप्राईज दिलं मी, नाही तर अजून चांगलं केलं असतं. ते मला बोलत होते का नाही सांगितलं. आणि मग आम्ही पोहोचलो बरं का घरी. खूप चांगले लोकं पण असतात बरं का. एकटीचा प्रवास होता, खूप चांगला झाला. आणि बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.